आहे की नाही मस्त अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी कचोरी. तर अशीच ही मटार कचोरीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तेच तेच मटाराचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही मटार कचोरी अगदी घरी झटपट होणारी अशी आहे. तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे कचोरी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण आता पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठासाठी इथे मी दोन कप एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा एवढं ओवा घेतलेला आहे. आता ओवा घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला मोहन घालायचं आहे. तीन मोठे चमचे म्हणजे तीन टेबलस्पून एवढं थंड तेल घातलेलं आहे. आता हे तेल छान असं पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि अशी एक मूठ बांधली किंवा पिठाचा एक गोळा झाला की समजायचं की आपलं मोहन हे व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचा आपण छान असा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे इथे चपातीपेक्षा साधारण नरम असं आपल्याला कचोरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ साईडला ठेवून आता आपण कचोरीच्या सारणाची तयारी करूया. त्यासाठी इथे मी धने घेतलेले आहे, बडीशेप घेतलेले आहे, जिरं आणि काळी मिरी घेतलेली आहे. सगळे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता मंद गॅसवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं. आता हे तुम्ही खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये अगदी दरदरीत त्याची पावडर बनवून घ्यायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की अगदी बारीक अशी पावडर इथे बनवून घ्यायची नाही. आता अजून एक वाटण ते म्हणजे कोथिंबीर, दोन तीन आल्याचे तुकडे आणि तीन चार मिरच्या असं आपल्याला हे मिक्सरमध्ये पाणी न घालताच दरदरीत ते सुद्धा वाटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये एक चमचा तेल घातला आहे आणि त्यामध्ये सुका वाटलेला मसाला आणि कोथिंबीरीचा मसाला घालून छान असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला छान परतल्यावर इथे मी पाव किलो एवढे हिरवे मटार वाफवून घेतलेले आहेत. आता ते ह्या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि काय करायचं, स्मॅशरने, पावभाजीच्या स्मॅशरने आपण हे स्मॅश करून घ्यायचं. अगदी त्याचा लगदा बनवायचा नाही आहे, साधारण वाटाणे हे अख्खेसुद्धा राहिले पाहिजे. आता हे सारण थंड झाल्यावर त्यामध्ये एक मोठा चमचा एवढं चाट मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे एक चमचा आणि एक मोठा चमचा एवढं साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. आता इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून तयार करून घ्यायचे. आता पीठसुद्धा आपलं छान असं मळून झालेलं आहे, रेस्ट करून झालेलं आहे. आता ह्याचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. आता इथे जे गोळे जे आहेत ते साधारण मोठ्या आकाराचेच असले पाहिजे.
आता काय करायचं, गोळा छान असा हातामध्ये मळून घ्यायचा आणि तो चपटा करून जसा आपण मोदकाला वाटी करतो त्याप्रमाणेच इथे एक वाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण मटाराचा जो गोळा तयार केलेला तो त्यामध्ये घालून छान असं सगळीकडून बंद करून घ्यायचं आणि त्याचं तोंड व्यवस्थित घट्ट असं बंद करून घ्यायचं. आता दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून साधारण असा दाब देऊन ती जी कचोरी आहे ती चपटी करून घ्यायची आहे. आता पीठ आपलं इथे मऊ लुसलुशीत मळल्यामुळे हाताच्या साहाय्याने अगदी सहज ती पसरली जाते. आता इथे तेल तेल तेलामध्ये सोडताना एक लक्षात ठेवायचं की तेल आपल्याला इथे जास्त गरम करायचं नाही. साधारण हलकंसं गरम झालं की अगदी बारीक गॅसवर आपल्याला सगळ्या कचोऱ्या अगदी खरपूस तळून घ्यायच्या आहे. फक्त गॅस जो आहे तो इथे आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे आणि तेलसुद्धा असं कडकडीत तापलं नाही पाहिजे. साधारण तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक एक कचोरी घालून तळून घ्यायची आहे. आता कचोरी घातल्या घातल्या लगेच त्याला चमचा लावायचा नाही. साधारण एक एक पाच एक मिनिटांनी आपण त्या चमच्याच्या साहाय्याने त्याला उलटपुलट करून सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता सुरुवातीला कचोऱ्या खाली बसलेल्या, आपण थोड्या वेळाने त्या अशा टम्म फुगून वर तरंगायला लागतात. आता हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कचोरीचा कलर आला पाहिजे. दोन्ही बाजूने छान खरपूस असा हा कलर आला पाहिजे. आता इथे बघू शकता कचोरी छान अशी लाल सोनेरी रंगाची तळून झालेली आहे. आता ती छान अशी गाळून घ्यायची आणि आपली कचोरी तयार झालेली आहे. आहे की नाही एकदम मस्त आणि झटपट होणारी ही मटार कचोरी. तर नक्की तुम्ही ही मटार कचोरीची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.